नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
साईनाथ तरे यांच्याकडून कोणतेही पद नव्हते की ते आमच्या पक्षात कार्यरत नसून आमच्या पक्षाशी त्यांचा काहीही संबंध नसल्याची प्रतिक्रिया कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे. साईनाथ तरे यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केला असून त्याबाबत आमदार भोईर यांनी ही भूमिका मांडली आहे. तसेच त्यांच्या पत्नी या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या माजी नगरसेविका होत्या, परंतु आता हे दाम्पत्य सध्या ठाण्यामध्ये वास्तव्याला गेले असून भिवंडी ग्रामीण क्षेत्रामध्ये त्यांचे कोणतेही काम नाही आहे. त्यांनी आता कोणत्या पक्षात प्रवेश केला आहे त्याचा आणि आमच्या पक्षाचा कोणताही संबंध नसल्याने सांगत आमदार विश्वनाथ भोईर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
कसं आहे माहिती आहे का, साईनाथ तारे हा ॲक्टिव्ह कार्यकर्ता आमचा नव्हता आणि कुठे काही प्रसारमाध्यमामध्ये असे बातमी आलेली आहेत की ते शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख होते, ग्रामीण जिल्हा प्रमुख. पण तसंही त्यांच्याकडे कुठलंही पद नव्हतं, कुठल्याही प्रकारचं त्यांचा ते कार्यरतच नव्हतं. म्हणजे तसं ते कधी भाजपमध्ये दिसायचे, कधी कुठल्या व्यासपीठावर दिसायचे. त्यामुळे शिंदे गटाचा त्यांचा तसा काही संबंध नाही. आणि आता ते कुठल्या याच्यामध्ये ते गेले तिकडे, त्याचा ते ह्या याच्याशी काही संबंध नाही आमच्या याच्याशी. आणि त्याच्या पत्नी ह्या नगरसेविका आहेत, पण त्या पण आता इथे राहत नाही. ते लोक काहीतरी मला असं आढळलं की ठाण्याला राहतात. त्यामुळे इथे त्यांचं कुठलंही कार्य ह्या क्षेत्रामध्ये, भिवंडी ग्रामीण क्षेत्रामध्ये त्यांचं कुठलंही कार्य नाही आहे आणि कुठल्याही पदावर ते नाही आहे.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.